श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बुधवारी म्हणजे 16 एप्रिलला आलेली आहे चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी. ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर ती मराठी नवीन वर्षातील पहिलीच संकष्टी चतुर्थी असणार आहे. त्यामुळे या संकष्टी चतुर्थीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलींसाठी काही प्रभावी असे उपाय करायचे आहेत, काही सेवा करायच्या आहेत. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळेस चतुर्थीचं व्रत केलं जातं. एक असते विनायक चतुर्थी आणि एक असते संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या व्रताने जीवनातील सर्व संकटे, विघ्न, अडचणी हे दूर करत असतात आणि हे व्रत श्री गणेशाला समर्पित असतं. महिला हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि आपल्या घराच्या सुखी संसारासाठी, पतीच्या कल्याणासाठी करत असतात. हे व्रत केल्यामुळे घरावरती कधीच कोणत्याच प्रकारच्या अडचणी, विघ्न, संकटे येत नाही आणि आली तरीही श्री गणेशाच्या कृपेने ते लगेच दूर होत असतात. त्यामुळे सर्वांनाच माहीत आहे की श्री गणेश जो आहे तर तो सर्वांचाच आराध्य आणि लाडका दैवत आहे. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या मुलांपर्यंत, त्याचबरोबर वयोवृद्ध आणि इतर व्यक्ती असेल तर त्यांना सर्वांना श्री गणेशाची उपासना करायला खूप आवडते. तर या श्री गणेशाच्या दिवशीच म्हणजेच विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा जो एक दिवा आहे तर तो आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. यामुळे काय होईल तर मुलांचे सर्व विघ्न, अडचणी, संकटे दूर होतील, त्यांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा मुलांचे आयुष्य बदलवणारा दिवा आहे. यामुळे मुलांचे सर्व त्रास जे आहेत तर ते दूर होतील, मुलांना सोन्यासारखे दिवस सुरू होतील. तर आता हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, श्री गणेशाचं स्मरण करायचं आहे, त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर श्री गणेशाचं पूजन तुम्हाला करायचं आहे. तुमच्याकडे श्री गणेशाची मूर्ती असेल तर सर्वात प्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्तीला तुम्हाला एखाद्या तामणामध्ये ठेवायचं आहे. 11 वेळेस पाण्याने किंवा पंचामृतने तुम्ही ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत करत तुम्ही अभिषेक करू शकता. नंतर मूर्ती व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. एका लाल वस्त्रावरती किंवा पिवळ्या वस्त्रावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यावरती श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मग जे सीझनेबल फळ असतं तर त्याचा नैवेद्य किंवा श्री गणेशाच्या आवडतीचा मोदक आणि लाडूचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर दुर्वासुद्धा तुम्हाला श्री गणेशाला अर्पण करायचे आहेत. आणि तुमच्या आजूबाजूला जर कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन श्री गणेशाच्या चरणी 21 दुर्वा अर्पण करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीने ज्या वेळेस आपण श्री गणेशाला प्रसन्न करून घेतल्यानंतर हा उपाय केला तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. मुलांच्या संबंधित आपल्याला कोणकोणत्या अडचणी येत असतात बघा, मुलं काही वेळेस काय करतात की खूप अभ्यास करतात पण त्यांचं अचानकच अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असतं किंवा मग अभ्यास केला तरी त्यांच्या पेपरसाठी गेले, परीक्षेसाठी गेले तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, नोकरीसाठी प्रयत्न करतात पण नोकरी मिळत नाही. नोकरी मिळाली तर पगारवाढ होत नाही, प्रमोशन होत नाही, इतर अनेक संकटे, विघ्न हे जीवनामध्ये येत असतात. कोणत्याच कामामध्ये त्यांना यश मिळत नाही. आजारपण सतत चालूच असतं. एक घरातील मुलगा आजारी पडला की लगेच दुसरा पडत असतो. त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये असं प्रत्येक आईला वाटत असतं. माझ्यापासून तुमच्यापर्यंत तो सुखरूप घरी यावा किंवा ती सुखरूप घरी यावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. कुठेतरी काय होतं की कुंडलीमध्ये जे ग्रह आहेत तर ते कमजोर झालेले असतात आणि त्या ग्रहांना मजबूत करण्यासाठी घरातील जे दोष आहेत, ते मुलांच्या कुंडलीतील दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. दिवा हा तेजाचे प्रतीक असतो. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. ज्या प्रकारे हा दिवा तेवत असतो, प्रकाश देत असतो, त्याच पद्धतीने ह्या दिव्याच्या प्रकाशासारखाच प्रकाश आपल्या मुलांच्या जीवनात, मुलींच्या जीवनात पडावा यासाठी आपल्याला हे सर्व उपाय आणि सेवा करायचे असतात. उपाय करत असताना, सेवा करत असताना ती भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करा, त्यावेळेसच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया.
फक्त काही नियमांचं पालन करा. उपाय करण्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नाही. आपले शेजारी असतात, रिलेटिव्ज असतात, त्यांना अगोदरच सांगायचं नाही, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असतं ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळे उपाय झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा त्याचे फायदे होईल त्यानंतर तुम्ही इतरांना सांगितला तरीही चालेल. फक्त उपाय केल्यानंतर तो आपल्याला विसरून जायचा असतो. त्याचा फायदा मला कधी होईल, कुठे होईल, मनामध्ये सतत किंतु परंतु येत राहिलं तर त्याचा फायदा हा आपल्याला होत नसतो. त्यामुळे अगदी विश्वासाने आणि भक्तीने श्री गणेशावरती विश्वास ठेवून उपाय करा, फायदा होईल. या उपायासाठी एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर एक मातीची पंती जी असते तर ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात कापसाची टाकायची आहे, म्हणजे 2 वाती एकत्र करायच्या आणि त्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यात मोहरीचं जे तेल असतं तर ते टाकायचं आहे. आता इथे मोहरीचंच तेल आपल्याला लागणार आहे. मोहरीचंच तेल टाकण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्हाला जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरता ते तेल टाका आणि त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाका त्या तेलामध्ये, तरीही चालेल, पण शक्यतो करून मोहरीचं तेल वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 5 लवंग, एक छोटासा कापूरचा तुकडा आणि त्याचबरोबर 5 काळी मिरी जी असतात तर ते टाकायचे आहे. एक वेलची टाकायची आहे. देवाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला सलग उद्यापासनं म्हणजेच बुधवारपासनं 41 दिवस हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. रोज हा दिवा लावायचा. रोज दिव्यातील जे साहित्य आहे तर ते चेंज करायचं, निर्माल्यात टाकायचं, नवीन साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि रोज त्या दिव्यासमोर बसून गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. 41 दिवसाची ही सेवा आहे, खूप प्रभावी आहे. मध्ये जर सुतक पिरियड्स आले तर ते 4-5 दिवस जे आहेत तर ते तुम्ही स्किप करू शकता. पिरियड्स असेल आईला तर मधले ते 4 दिवस स्किप करून 5व्या दिवसापासून परत सेवा चालू करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा जो प्रभावी उपाय आहे किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकतात, खूप प्रभावी सेवा आहे. हा नक्की उपाय तुम्ही करून बघा, याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर दिवा हा स्वच्छ असावा. रोज दिवा घासून पुसून व्यवस्थित घ्या. दिव्याखालचे जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घाला. रोज नवीन तांदूळ ठेवा. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. 2 मुलं आहे घरामध्ये, सेपरेट सेपरेट दोघांसाठी 2 दिवे लावायची गरज नाहीये. फक्त श्री गणेशाला तिथे प्रार्थना करताना तुम्हाला तुमच्या जे दोन्ही मुलं आहेत तर त्यांची नावं घ्यायची आहे आणि ज्या काही अडचणी येत असेल तर त्या अडचणी तिथे व्यक्त करायच्या आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. लावून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.